स्क्वेअर फीटची एक एक हजार स्क्वेअर फीटची सगळी जुनी घरं सगळी यांची आहेत आणि शासन देणार साडेतीनशे स्क्वेअर फीट आणि जागा देणार एक गुंठा किंवा त्याच्यापेक्षा कमी, म्हणजे जो काय पुनर्वसनाचा आपला जो काय नियमाप्रमाणे देणार, त्यामुळे ते थोडंसं ग्रामस्थांना किंवा इथल्या सगळ्यांना काय मान्यता नव्हती, म्हणून मग पर्याय म्हणून आम्ही तो संरक्षण भिंतीचा एक काढला.
अ, रायगड जिल्ह्यामध्ये दरडग्रस्त, पूरग्रस्त आणि वादळग्रस्त असे गावं आहेत. तर त्यामध्ये आता सध्या मागच्या चार दिवसापासून सारखी अतिवृष्टी आणि अ, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर अ, अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणी दरड अ, कोसळण्याचे प्रमाण झालेले आहे. सुदैवानं आतापर्यंत कुठल्याही वस्तीमध्ये दरड वगैरे काही अ, कोसळलेली नाही आहे. अ, परंतु आता हे तीस गाव जे आहे, या तीस गावामध्ये एकदम हे दरडीच्या पोटाला आहे आणि अ, हे अ, रहिवासी खूप दिवसापासून इथे राहतात आणि अ, या दरडीच्या पोटाला असलेल्या गावामध्ये अ, काही अंशी दरड कोसळ अ, कोसळलेली आहे आणि ती काही लोकांच्या घरावरती मागच्या एक दोन वर्षामध्ये अ, छोटे मोठे दगड येऊन नुकसान पण झालेलं आहे. तर अ, हे अतिशय अ, अ, धोकादायक अशी दरड आहे. म्हणून काल मला अनिकेत भाईंनी संध्याकाळी अ, फोन केला की असं असं आहे आणि एकदा पाहून आपल्याला हे ताबडतोब एक्सपेडाईट करणं आवश्यक आहे, याला मंजुरी देऊन तात्काळ इथं संरक्षण भिंतीचं काम चालू करणं आवश्यक आहे. तर अ, या दरडीच्या बाबतीत आपल्याकडे एक अ, एक कोटी चौऱ्याहत्तर लाखाचा प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे आणि अ, तो प्रस्ताव आपल्या डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटीच्या समोर तो आपण मान्य केलेला आहे. परंतु याची जी डिझाईन कशी असावी, तर ही डिझाईन ठरवण्यासाठी आपण व्ही जे आय टीकडे प्रपोजल दिलेला आहे. व्ही जे आय टीच्या लोकांनी पण प्रोफेसरनी इथे येऊन स्थानिक पाहणी केलेली आहे आणि अ, त्यांनी ते लवकरात लवकर द्यावं यासाठी आजच मी त्यांच्याशी दूरध्वनीवरून बोललो आहे आणि उद्या आमचे इंजिनियर त्यांच्याशी जातील, पाठपुरावा करतील आणि दोन ते तीन दिवसामध्ये त्यांच्याकडून आपण त्याची जी डिझाईन आहे ती डिझाईन आपण त्यांच्याकडून फायनल करून घेऊ आणि लवकरात लवकर याला आवश्यक ती मान्यता घेऊन अ, याचं काम लवकरात लवकर कसं सुरू होईल आणि पुढच्या अ, पावसाळ्याच्या हंगामामध्ये लोकांना कुठलेही अ, त्रास होणार नाही आणि ते सुरक्षित राहतील अ, अशी अ, आम्ही आमचं नियोजन आहे. अ, आता सध्या जी दरडीची परिस्थिती आहे तर त्या परिस्थितीमध्ये दररोज संध्याकाळी दरडीच्या पोटाला असलेले जे लोक आहेत ते तिथून अ, अ, ता स्थलांतर करतात रात्रीसाठी आणि शाळेमध्ये वगैरे थांबतात आणि दिवसा पण ते सतर्क राहतात. त्यांचं भरपूर सहकार्य आहे. शासनाच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांचं ते पूर्ण पालन करतात. इथूनही त्यांनी पुढे असंच पालन करावं आणि शासनाला सहकार्य करावं अशी माझी त्यांना नम्र अशी विनंती राहील.